नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओ ते नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर चला सुरू करूया मग आजचा हा व्हिडिओ.
मित्रांनो, विश्वा व जानू आता लग्न करणार, पण सईसोबत नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल की आता विश्वाला देखील आता जानूवरती प्रेम असतं, त्याच्यामुळे विश्वासारखा रडत असतो, तुम्हाला माहीतच आहे. आणि त्यावेळेस मात्र तो खोलीमध्ये रडत बसलेला असतो आणि हे सगळं पाहते मात्र आपली जानू, आणि जानूला देखील खूप पश्चाताप होतो की हे काय होऊन बसलं, कारण की सईचं आणि विश्वाचं जरी लग्न ठरलं असलं तरी देखील आता जानूला समजलेलं असतं की विश्वाचं तिच्यावरती किती प्रेम होतं. त्याच्यामुळे जानू घरामध्ये जाते आणि खूप रडत बसते आणि म्हणते की हेच कारण होतं वाटतं विश्वा माझ्यासोबत बोलत नव्हता किती दिवस झालं, विश्वाचं माझ्यावरती प्रेम होतं, मग त्यांनी मला आधी सांगितलं का नाही, ह्याच गोष्टीचा तिला देखील खूप पश्चाताप होत असतो. तर दुसरीकडे तुम्हाला पाहिलंच असेल की आता श्रीनिवाससोबत किती मोठा स्कॅम झालेला असतो, कारण की एकीकडे आपला व्यंकी चुकीच्या केसमध्ये अडकलेला असतो, तर दुसरीकडे मात्र या श्रीनिवाससोबत खूप भयानक स्कॅम झालेला असतो, कारण की त्याच्या गाडीमध्ये जी काही डेड बॉडी सापडलेली असते, सापडलेली नसते म्हणजेच ते ॲक्च्युली ठेवलेले असते ट्रॅपद्वारे. म्हणजेच तुम्हाला माहितीच आहे की रवीने खूप मोठा भयानक ट्रॅप आखलेला असतो. आता ह्यामध्ये देखील श्रीनिवासला अडकवायचा असतो, ते पण पोलिसांच्या मदतीने. पण बिचारा श्रीनिवासला माहीतच नसते की त्याच्याकडून जे काही करून घेतलं जात आहे पोलीस, ते पूर्णपणे चुकीचंच होणार आहे, कारण की त्यामध्ये जी कोणाची डेड बॉडी असते ती म्हणजे दुसरी तिसरी कोणाची नाही, श्रीनिवास ज्या ठिकाणी काम करत असतो गॅरेजमध्ये, त्या गॅरेज मालकाचीच असते. कारण की त्याच गॅरेज मालकाला माहीत असतं की ज्यावेळेस मात्र श्रीकांत इनामदाराचा ज्या काही गाडीने अपघात केला त्यावेळेस मात्र ड्रायव्हर कोण होता आणि कोणी सुपारी दिली होती. ही सगळी काही बातमी आता मात्र तुमच्या सगळ्यांच्या समोरच तुम्हाला देखील माहीत असेल की रवीला माहीत झालेली असते आणि तीच ट्रक ड्रायव्हरची सगळी काही कहाणी मात्र आपल्या गॅरेज मालकाला देखील माहीत होती. पण त्यावेळेस मात्र सगळं काही तो ट्रक ड्रायव्हर गॅरेज मालकाला संपवतो आणि ती सगळी डेड बॉडी तुम्ही पाहिलीच असेल की कुठे टाकतात, ती म्हणजेच आता आपल्या श्रीनिवासच्या गाडीमध्ये ती डेड बॉडी असते. पण बिचारा श्रीनिवास आता पोलिसांनी सांगितल्यामुळे ते सगळं बाहेर काढण्यासाठी तयार होतो, पण त्याला माहीत नसते की त्या पोत्याच्या आतमध्ये असतं काय. पण श्रीनिवास पोलिसांना हेच सांगत असतो की मी हे पाहिल्याशिवाय काही देखील करणार नाही, कारण की पोलिसांना वाटतं की एकदा का श्रीकांत इनामदाराची ही सगळी केस मिटली की त्याच्यानंतर मग ह्या श्रीनिवासचा देखील काटा आपण काढून टाकायचा. कारण की मित्रांनो, रवीने हे सगळं काही केलेलं असतं, कारण की रवीला वाटत असतं की एकदा का एका ठिकाणी एका केसमध्ये श्रीकांत इनामदाराच्या केसमध्ये आता व्यंकीला अडकवलाय आणि आता ह्या गॅरेज मालकाच्या केसमध्ये आता श्रीनिवासला अडकवून टाकूया, म्हणजे विषय संपला. तर दुसरीकडे तुम्ही पाहिलंच असेल की सिद्धू आणि भावना सगळीकडे वकिलासाठी शोधाशोध करत असतात, पण तुम्हाला माहीतच आहे की काही जरी झालं तरी शेवटी मात्र संपत त्यांना कोणता देखील वकील भेटून देत नसतो. कारण की संपतला एक गोष्ट माहीत झालेली असते की काही जरी झालं तरी सिद्धूचं जर नाव ह्या केसमध्ये आलं तर आमची सगळी काही बदनामीच होणार आहे, त्याच्यामुळे आपण काही जरी झालं तरी यांना वकील देखील भेटून द्यायचं नाही आणि ही केस बाहेर येऊनच द्यायची नाही मुळात. आणि ह्याच गोष्टीसाठी मात्र सगळेजण लढत असतात. पण तुम्हाला माहीत नसेल, परंतु आता पुढं भयानक गोष्ट हीच घडणार आहे की जयंत आणि विश्वा दोघेजण देखील एकाच ऑफिसमध्ये काम करत असतात, तुम्हाला माहीतच आहे. त्याच्यामुळे आता त्या दोघांचं एकमेकांसोबत संवाद देखील वाढणार असतो, कारण की सईने देखील विश्वाला सांगितलेलं असतं की काही जरी झालं तरी जयंतला समजून घे, कारण की आता त्याची बायको गेली त्याच्यामुळे खूप त्याला देखील टेन्शन आहे. त्याच्यामुळे तुझी फक्त ती मैत्रीण होते, माहिती आहे तुझं प्रेम होतं, परंतु आता ते सगळं विसर विश्वा, कारण की आता आपलं लग्न होणार आहे. त्याच्यामुळे तू असं काही जर वागलास तर मला देखील किती वाईट वाटेल. तर आता जयंत समोर मात्र भयानक सत्य असं उघडकीस येतं की जयंतला अगोदरच डाऊट असतो की त्याची जानू ह्या जगामध्ये जिवंत असेल. आणि आता ज्यावेळेस मात्र विश्वा टिफिन शेअर करतो त्यावेळेस मात्र जयंतला लगेच हाताची चव कळते आणि जयंत म्हणतो की हा तर माझ्या जानूच्या हाताची चव आहे. त्यावेळेस मात्र आता विश्वा देखील म्हणतो की हे जानूच्या हाताची नाही तर माझ्या बायकोच्या हाताची चव आहे. आता एवढं सगळं इकडे घडत असताना मात्र तुम्हाला माहीतच आहे की बिचारी सई लग्नासाठी किती तयार झालेली असते आणि विश्वा देखील सगळं काय विसरून आता नव्याने सुरुवात करायचं ठरवतो आणि म्हणतो की जानू तुझ्या एवढं प्रेम तर मी कोणावरती करू शकत नाही. पण बिचारे लक्ष्मी आणि श्रीनिवास या दोघांवरती सारखी चालून संकटं येतच असतात. त्या दोघांना देखील माहीत नसतं की त्यांच्यासोबत जे काही घडतंय ते कसलं भयानक आहे, कारण की लक्ष्मीला याची काही खबरच नसते की श्रीनिवासला पोलिसांनी नेलंय, परंतु तरी देखील लक्ष्मी घरी वाट बघत असते की श्रीनिवास कधी येणार. तर दुसरीकडे सिद्धू आणि भावनाच्या घरामध्ये किती मोठा राडा झाला हे तुम्हाला देखील माहीतच आहे, कारण की सिद्धू आणि भावना किती जरी पुरावे गोळा करायचे म्हणले तरी देखील ते कोणते देखील पुरावे त्यांच्या हाती अजूनपर्यंत सापडून दिलेले नसतात, कारण की त्यांना देखील माहिती असतं संपत आणि अधिराज त्यांच्या पूर्णपणे विरोधात आहे, त्याच्यामुळे ते त्यांना एकही पुरावा सापडून देणार नाही याची पूर्णपणे खात्री करूनच घेणार सगळी, कारण की त्यांना देखील माहीत असतं की जर ह्यांना पुरावे सापडले तर आपण केसच्या दारामध्ये आणि कोर्टाच्या पायऱ्या आपल्याला देखील चढाव्या लागतील. तर दुसरीकडे त्यांची आजी किती भयानक डेंजर असते तुम्हाला माहीतच आहे, त्याच्यामुळे आता एवढं सगळं झालं तरी देखील मात्र ही आजी तरी देखील भावना आणि सिद्धूवरती कशी भडकत असते तुम्हाला माहीतच आहे, कारण की तिला देखील एकीकडून हेच वाटत असतं की ही केस यांनी लढू नये. पण तुम्हाला माहीत नसेल मित्रांनो, भावना जे काय करते ह्याच्यामुळे मात्र आपला सिद्धूच पुढे अडकणार आहे, कारण की सगळ्या केसचा उलगडा झाल्याच्यानंतर सिद्धूच आपल्या ह्या केसमध्ये फसणार आहे, हे फक्त भावनाच्या चुकीमुळे होणार आहे. पण एवढं सगळं झालं तरी ह्या भावनाने ती श्रीकांत इनामदाराची केस काढलीच कशासाठी, कारण की काही गरज देखील नव्हती. त्याच्यामुळे आता तिचा सुखाचा चाललेला संसार देखील पुढे तुम्हाला दिसेल की उद्ध्वस्त होताना, कारण की सिद्धूला अटक झाल्याच्यानंतर सगळीकडे यांचीच बदनामी होणार आहे पुढे. पण मित्रांनो दुसरीकडे ही भयानक गोष्ट घडते की आपल्या जानूला समजतं की विश्वाचं तिच्यावरती किती प्रेम होतं, त्याच्यामुळे आता विश्वा खोलीमध्ये रडत असताना सगळं काय व्यक्त करत असतो की त्याचं जानूवरती किती प्रेम होतं आणि तो रडायला लागतो. आणि हेच सगळं मात्र आपली जानू बाहेर जाऊन ऐकते आणि त्याच वेळेस मात्र तिला देखील जोराचा धक्का बसतो आणि ती देखील आता खोलीमध्ये येऊन रडायला लागते आणि तिला कळतं की विश्वाचं खरंच माझ्यावरती एवढं प्रेम होतं, मग विश्वाने मला सांगितलं का नाही. आणि तिला सगळं काही कॉलेजचे दिवस आठवायला लागतात आणि त्यावेळेस मात्र तिला देखील एवढं सगळं भयानक सत्य कळाल्याच्या नंतर तिला देखील धक्काच बसतो, कारण की तिला देखील माहीत असतं की विश्वा किती चांगला मुलगा आहे आणि खरंच जर तिचं आज विश्वासोबत लग्न झालं असतं तर सगळं काही सुरळीत चाललेलं असतं असं तिला देखील वाटत असतं. आणि विश्वाचं एवढं प्रेम होतं तरी देखील तो आता सईसोबत लग्न करतो हे जरी पाहिलं तरी जानूला वाईट वाटत असतं, कारण की जानू म्हणते की माझ्याकडून किती मोठी चूक झाली, कारण की त्याचं माझ्यावरती एवढं प्रेम होतं मी त्याचं एकदा देखील ऐकून घेतलं नाही, तो किती रडला असेल, त्याच्यासोबत किती काही झालं असेल, पण आता मी असं होऊ देणार नाही आहे. कारण की तिला देखील कळतं की आता सई आणि विश्वाचं लग्न आहे, विश्वास सगळं काही विसरायला लागतोय. पण त्यावेळेस मात्र जर त्याच्यासमोर जर जानू आली तर विश्वाच्या मनामध्ये परत जानूसाठी सगळ्या काही फिलिंग जागा होतील. आणि त्याच्यानंतर आता विश्वाने फायनली ठरवलेलं असतं की आता मी सईसोबत सुखाचा संसार करेल. आणि मित्रांनो, पुढे भयानक गोष्ट हीच घडते की आता तो मात्र सईसोबत सुखाचा संसार करणार असतो, पण त्याची आणि जानूची भेट होती त्याच घरामध्ये आणि विश्वाला समजतं की जानू जिवंत आहे. त्यावेळेस मात्र आता सईचं आणि विश्वाच्या लग्नाची तयारी चालू झालेली असते. पण तुम्हाला माहीतच आहे की आता ज्यावेळेस मात्र जानूला देखील कळालंय की विश्वाचं त्याच्यावरती किती प्रेम होतं आणि विश्वाला देखील कळतं की जानू जिवंत आहे, त्याच्यामुळे आता विश्वा सईसोबत लग्न करण्यास तयार होत नाही आहे मित्रांनो पुढे. पण आता विश्वाला देखील कळतं की माझी जानू परत आली, जिवंत आहे, त्याच्यामुळे आता तिला काहीच कमी पडू देणार नाही, हे सगळं त्याने त्याचा विचार केलेला असतो. पण आता मित्रांनो, बिचारा सईचं काय, तिने लहानपणापासूनच विश्वासोबत लग्न करून सगळा काही सुखाचा संसार थाटायचा प्रयत्न केलेला असतो आणि विचार देखील तिने लहानपणापासूनच केलेला असतो. पण आता तिच्या आयुष्यामध्ये एवढं मोठं तिचे लाईफ घडणार असते पुढं, विश्वासोबत लग्न होऊन तिने एवढी स्वप्न पाहिलेली असतात, पण तिच्या आयुष्यामध्ये आता खूप मोठं दुःखाचा डोंगर येणार आहे. कारण की मित्रांनो, विश्वा लग्न करण्यास तयार होणार नाही. पण आता पुढं भयानक ही देखील गोष्ट घडते की तुम्हाला माहितीच आहे की विश्वाचे आईबाबा किती डेंजर असतात, कारण की त्यांच्या घरामध्ये लव्ह मॅरेजला अजिबात देखील परवानगी नसते. त्याच्यामुळे आता त्यांना काही जरी केलं तरी शेवटी मात्र काही जरी केलं तरी लव्ह मॅरेज तो करू शकत नसतो, कारण की त्या घरामध्ये खूप भयानक गोष्ट घडलेली असते, तुम्हाला देखील माहीतच आहे. कारण की लक्ष्मी आणि श्रीनिवासने पण त्याच प्रकारे लव्ह मॅरेज केलेलं असतं, त्याच्यामुळे अजूनपर्यंत ते बोलत नसतात. पण दुसरीकडे मात्र आता विश्वा जानूसोबत लग्न करण्यासाठी तयार होतो, परंतु मात्र आपली जानू काय करते हे पाहणं रंजक ठरणार आहे. पण त्यापेक्षा देखील महत्त्वाची ही गोष्ट आहे की आपल्या सईसोबत किती अन्याय होतोय, कारण की तिचं विश्वावरती प्रेम होतं, त्यांचं लग्न होणार होतं, पण ह्या जानूमुळे आता त्यांच्या लग्नात देखील विघ्न येणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, विश्वाचं लग्न कोणासोबत झालं पाहिजे हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया पुढील अपडेटमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.